धक्कादायक हल्ला, रिपब्लिकन नेते संतप्त. दलित नेत्यावर हल्ला, रिपब्लिकन संघटना आक्रमक. जामखेडमध्ये रिपब्लिकन नेते सुनील साळवे यांच्या कुटुंबावर धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला झाला. मुलाचा डोळा फोडला, पत्नीला गंभीर जखमा झाल्या, 5 जण रुग्णालयात उपचार घेत आहेत. या हल्ल्याला दलित चळवळीवरचा थेट हल्ला ठरवत भारतीय दलित प्रमुख ॲडव्होकेट विवेक चव्हाण आक्रमक झाले. आरोपीवर मोक्का व 120 सारखी कडक कलमे लावा, अन्यथा 30 सप्टेंबरला जामखेड ठप्प करण्याचा इशारा दिला. सभापती राम शिंदे व माजी मंत्री सुरेश धस यांनी आरोपींना पाठबळ न देता साळवे कुटुंबाच्या पाठीशी उभे राहावे अशी मागणीही करण्यात आली आहे. सुरेश बनसोडे यांनी इशारा दिला, जर गुन्हेगारांना मोक्का अंतर्गत कारवाई झाली नाही तर अहिल्यानगर बंद पाडू.
अहमदनगर जिल्ह्यातील आमचे दलित नेते की ज्यांनी काही महिन्यापूर्वी एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार आणि अत्याचाराच्या संदर्भामध्ये जामखेड बंद देऊन त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलन केलं होतं. गेली 40 वर्ष ते दलितांवरील अत्याचाराचा प्रतिकार करण्यासाठी सतत सातत्याने संघर्ष करत आहेत आणि सामाजिक न्यायासाठी ते आपल्या सहकाऱ्यांना घेऊन आणि आपल्या पक्ष झेंड्यांच्या झेंड्याखाली ते लोकांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशा सुनील साळवेंच्या कुटुंबियावर गेल्या 15-20 दिवसापूर्वी जामखेडतील नानज या गावी जातीवाद्यांनी अत्याचार हल्ला केला. त्यांच्या घरातील 2-3 महिलांना मारण्यात आलं, 5 मुलांना मारण्यात आलं आणि त्यामध्ये त्यांचा 19 वर्षाच्या मुलाचा डोळा हा निकामी होण्याच्या प्रयत्नात आहे. आज त्या मुलावर हैदराबादमध्ये उपचार चालू आहे आणि या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला, जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला असला तरी या संदर्भामध्ये आंबेडकर चळवळीच्या सर्व आमच्या पक्ष संघटनांच्या वतीनं आमची भूमिका मांडण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. यामध्ये आमच्या मागण्या आहेत की या संपूर्ण केसमध्ये 120 ब सहित काही ठिकाणी कलमवाढ झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, सुनील साळवे आणि त्याच्या कुटुंबियांना संरक्षण मिळालं पाहिजे. तिसरी गोष्ट, या आरोपींना मोक्यानुसार कारवाई केली पाहिजे. चौथी गोष्ट, यामध्ये आम्ही या लोकांना सामाजिक न्याय मिळवण्यासाठी लढत असताना ज्या हल्ला झाल्यानंतरही सुनील साळवे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या विरोधात जो काही काउंटर केस जातीवाद्यांनी दाखल केलेली आहे, ही केस चौकशी करून पोलिसांनी 15 दिवसामध्ये काढली पाहिजे. हे जर झालं नाही तर येत्या 30 सप्टेंबर रोजी जामखेडमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनांचे कार्यकर्ते आणि समर्थक आणि आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने म्हणजे जवळजवळ 20 ते 25 हजारांच्या संख्येने जामखेडमध्ये येईल आणि आंबेडकर एकजुटीचा नारा देत ते सर्वजण त्या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करतील. त्यासाठी प्रशासनाला आमची विनंती आहे की त्यांनी याकडं दखल द्यावी, अन्यथा जर आंबेडकरी जनता जामखेडमध्ये बसली तर आम्ही जोपर्यंत या आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही जामखेड शहर सोडणार नाही. आणि यामध्ये राज्यभरातील आणि आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील सर्वच आमचे नेते, राज्यभरातील नेते आणि जामखेडमधील सर्व नेते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे 30 सप्टेंबर ही आमची शासनाला आणि प्रशासनाला अल्टिमेट आहे. यामध्ये जर आमच्या मागण्या आणि सामाजिक न्यायाचा संदर्भामध्ये सरकारने आणि प्रशासनाने योग्य दखल घेतली नाही तर 30 सप्टेंबरला आंबेडकरी जनतेच्या वतीनं भव्य असं विराट प्रदर्शन एकजुटीचं आम्ही जामखेडमध्ये दाखवणार आहोत. त्या भागातले जे लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांचा चांगला त्या भागामध्ये दबदबा आहे, त्या आमदार सुरेश धस आणि आमदार राम शिंदे यांनी निदान या प्रकरणात तरी सुनील साळवेंच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहावं आणि सामाजिक न्यायाची बूज राखावी असं सर्वच आमच्या आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान करतो.
या ठिकाणी जे सुनील साळवे यांच्या परिवारावर जो मागच्या महिन्यात हल्ला झाला होता त्या संदर्भात एक पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यामध्ये विवेकभाई चव्हाण असतील, अशोकराव गायकवाड असतील, सुमेध भैया गायकवाड असतील, किरणजी दाभाडे असतील व सर्वच आंबेडकरी चळवळीतील नगर शहरातील पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले व पत्रकार बांधव उपस्थित राहिले. सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो व जे विवेकभाई चव्हाण यांनी सांगितले की 30 सप्टेंबर रोजी आम्ही जो पूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी एक धरणे आंदोलन करणार आहोत. तर माझी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे काही आम्ही मागण्या केल्या, मोक्का असेल, सुनील साळवे जे खोटे गुन्हे दाखल केले ते मागे 30 सप्टेंबरपर्यंत त्यांनी घ्यावं व 30 सप्टेंबर नंतर जर जामखेडमधला मोर्चा झाल्यानंतर अहिल्यानगर शहरात कधी पण आम्ही अहिल्यानगर शहर बंद करू व त्याला काय जबाबदारी त्याची ती सर्व पोलीस प्रशासनावर राहील अशी या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.